नमस्कार, आज आपण लाडकी बहीण योजनेबद्दल खूप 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 महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सर्वांच्या जिव्हाळ्याची लाडकी बहीण योजना चालू झाल्यानंतर त्याबद्दलची सर्व माहिती, लाडक्या बहिणींच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे किंवा लाडक्या बहिणींनी हप्ता येण्यासाठी काय करावे, काय करू नये यासाठी सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. तसेच लाडकी बहीण योजनेची प्रत्येक माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करायचं आहे. नुकतेच खूप महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे. सरकारने डिसेंबरचा हप्ता जवळजवळ सर्व महिलांना दिला. आता महिलांची मागणी आहे की जानेवारीचा हप्ता एकवीसशे रुपये लवकरात लवकर खात्यात जमा करावा आणि जसे दिवाळीचा बोनस दिलेला होता तसाच बोनस मकर संक्रांतीचा द्यावा. असे मिळून जवळपास तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करावे. पण आजच्या लोकसत्ता पेपरमध्ये खालील बातमी पाहायला मिळाली. अपात्र लाडक्या बहिणीची रक्कम पुन्हा सरकार जमा. आपण ही पूर्ण बातमी पाहून घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत निकष डावलून लाभ घेतल्यानंतर कारवाई सुरू झालेली आहे. यानुसार धुळे जिल्ह्यात एका लाभार्थीला मिळालेले साडेसात हजार रुपये सरकारच्या तिजोरीत पुन्हा जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यात आली तेव्हा विविध निकष निश्चित करण्यात आले होते, परंतु निवडणूक जवळ आल्यामुळे सरसकट सर्व अर्ज स्वीकारण्यात आले. महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यावरती अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री devendra fadavanis यांनी या योजनेचा आढावा घेतल्यावर अर्जाची पडताळणी करण्याची घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली. तुम्ही इथे पाहू शकता, धुळ्यात एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याने चौकशीत आढळल्याने या महिलेकडून पैसे परत घेण्यात आलेले आहेत. म्हणजे एकाच महिलेला दोन वेळा हप्ते आलेले आहेत, त्याच्यामुळे एका हप्त्याचे त्यांनी पैसे परत घेतलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील एका महिलेचे पाच महिन्याचे पैसे परत घेण्यात आलेले आहेत. खैरनार नामक महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याने चौकशीत निष्पन्न झाले. अन्य एका योजनेतही आर्थिक लाभ घेतला होता. लाडकी बहीण योजनेचे पैसे परत करण्याचे तिला सांगण्यात आले. यानुसार साडेसात हजार रुपये सरकारी तिजोरीत जमा करण्यात आल्याचे सांगण्यात आले. धुळ्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितले की धुळे जिल्ह्यात चौकशीत एक प्रकरण समोर आले आहे. शासकीय योजनेचा दुहेरी लाभ घेतल्याने एका महिलेचे पैसे चलन भरून परत घेण्यात आलेले आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी प्रक्रियेला सुरुवात होत आहे. निकषात न बसणाऱ्यांना अपात्र ठरवले जाणार आहे. या योजनेचा गैरफायदा घेतला असल्याच्या तक्रारी धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली, पालघर या जिल्ह्यातून आलेल्या आहेत. तक्रारीच्या निमित्ताने केसरी व पिवळे शिधापत्रिकाधारक वगळता सर्वच अर्जाची छाननी होणार आहे. म्हणजेच ज्यांचे रेशन कार्ड हे केशरी किंवा पिवळे आहे यांची अर्जांची छाननी होणार नाही, बाकीचे सर्वांच्या अर्जांची छाननी होणार आहे असं या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर Maharashtra टाइम्स मध्ये अशी बातमी पाहायला मिळाली की लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, सर्वच बहिणींच्या कागदपत्रांची सरसकट छाननी नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची सरसकट छाननी होणार नसून ज्या लाभार्थ्यांविषयी तक्रारी येतील त्यांचीच छाननी होणार आहे. म्हणजे सर्वांची छाननी नाही. ज्यांच्या विरुद्ध तक्रारी येतील, ज्या विभागामध्ये तक्रारी येणार आहेत त्या विभागातील किंवा त्या महिलांचीच अर्ज पडताळणी होणार आहे असे मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले. योजनांच्या निकषात बसत नसूनही काही महिला त्याचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत असून अशा तक्रारींवरच कारवाई करण्यात येत असून निकषांमध्ये कुठेही बदल होणार नाही. म्हणजे निकष बदलले नाहीयेत, फक्त ज्या महिला निकषात बसत नाहीयेत त्यांचे अर्ज रद्द होणार आहेत किंवा ज्यांच्या विरुद्ध तक्रारी आहेत त्यांचे अर्ज रद्द होणार आहेत. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याचा प्रभाव निवडणुकीत दिसून आला आणि जनतेने पुन्हा त्यांना निवडून दिले. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadavanis यांनी योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करण्याचे संकेत दिले होते. त्यावरून विरोधकांनीही ही योजना बंद करण्यासाठी लाभार्थ्यांची नावे वगळण्यास सुरुवात होत असल्याचे आरोप केले. सध्या राज्यातील अडीच कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. योजनेतील सर्व लाभार्थ्यांची सरसकट पडताळणी करण्यात येणार नाही, तसेच योजनेचे निकषही बदलण्यात येणार नाहीत. परंतु ज्या लाभार्थ्यांविषयी स्थानिक पातळीवरती तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत त्यांचीच फक्त छाननी होणार आहे असे सांगितले आहे. तसेच आजच्या लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये सुद्धा खूप महत्त्वाची माहिती देण्यात आली. लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी कशी होणार, अनेक लाभार्थी अपात्र ठरणार का, नाराजी सरकारला परवडणार का? कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आता मुंबई महानगरपालिका असो किंवा विविध महानगरपालिका असो यांच्या निवडणुका बाकी आहेत. त्या निवडणुका लवकर तीन चार महिन्यामध्ये होणार आहेत. तर याचा निगेटिव्ह, याचा नकारात्मक परिणाम हा महायुतीला भोगावा लागू शकतो. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने राबवलेल्या आणि निवडणुकीच्या विजयात हातभार लावलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. याचाच अर्ज अटींचे उल्लंघन करून लाभ घेतलेल्या बहिणींनी भविष्यात अपात्र ठरू शकतात. अर्जांची पडताळणी होणार म्हणजे काय होणार, तर जवळजवळ अडीच कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. पण ज्यांच्या विरुद्ध तक्रारी आलेल्या आहेत किंवा ज्यांच्या विभागामध्ये तक्रारी आलेल्या आहेत अशाच महिलांच्या किंवा अशाच विभागातील महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे, सरसकट पडताळणी होणार नाही. आणि जे निकष आहेत या योजनेचे ते निकष बदलले जाणार नाही. तर त्या ज्या निकषामध्ये बसत नाही आहेत त्याच महिलांचे अर्ज रद्द होणार आहेत. राज्यात एकूण चार कोटी सत्तर लाख महिला मतदार आहेत. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी राज्य सरकारने ही योजना गेल्या वर्षी जुलैमध्ये जाहीर केली. तेव्हापासून ऑक्टोबर अखेरपर्यंत दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. या योजनेसाठी पाच प्रमुख निकष आहेत. कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असता कामा नये, ही या योजनेतील पहिली प्रमुख अट.
या अटीकडे दुर्लक्ष करून सदन महिलांनी अर्ज भरले. हे अर्ज भरण्यासाठी काही राजकीय पक्षांनी विशेष कक्ष उघडले होते. सत्ताधारी लोकप्रतिनिधीबरोबर विरोधकांनीही कक्ष सुरू केले. ही योजना लोकसभा निवडणुकीच्या निकालाला कलाटणी देणारी ठरणार असल्याचा अंदाज महायुती नेत्यांना होता. त्यामुळे सर्व निकष पायदळी तुडवून सरसकट महिलांचे अर्ज भरून घेण्यात आले. कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती अर्ज भरण्यापूर्वी कधीही चारचाकी वाहन असता कामा नये, या योजनेच्या निकषातील ही दुसरी अट होती. तसेच ट्रॅक्टरला या अटीतून वगळण्यात आले होते. म्हणजे जर नावावरती ट्रॅक्टर असेल किंवा घरातील कोणत्याही सदस्याच्या नावावरती ट्रॅक्टर असेल तर ती महिला फॉर्म भरू शकत होती. हा निकषही डावलला गेला. प्राप्तिकर भरणाऱ्या म्हणजेच इन्कम टॅक्स भरणाऱ्या, लग्न होऊन परराज्यात गेलेल्या, इतर शासकीय योजनांच्या लाभार्थी, कुटुंब सदस्य सरकारी किंवा नोकरीत आहे अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा तक्रारी येऊ लागल्या आहेत. निवडणूक होईपर्यंत या तक्रारींकडे कानाडोळा केला गेला. तसेच आदेश अधिकाऱ्यांना होते. ही सरसकट पडताळणी नाही असे सांगितले जात असले तरी या निमित्ताने अधिकारी सर्वच अर्जांची पडताळणी करणार आहेत. यात अनेक बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे. ही योजना सुरूच राहणार असल्याचे आश्वासन महायुतीतील सर्वच नेत्यांनी दिले आहे. तरीही या योजनेवरती होणारा खर्च कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. योजनेवरती सेहेचाळीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर एप्रिलपासून महायुती सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये द्यावे लागणार आहे. सध्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींचे अर्ज पात्र ठरलेले आहेत. त्या सर्वांना एकवीसशे रुपये द्यावे लागल्यास सरकारच्या तिजोरीवरती त्रेसष्ट हजार कोटी रुपये खर्चाचा भुर्दंड पडणार आहे. सरकारला हा भुर्दंड कमी करायचा आहे, त्यासाठी ही अर्जांची पडताळणी केली जात आहे. आता लाडक्या बहिणींची सर्वात महत्त्वाची मागणी आहे की येणाऱ्या चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर लाडक्या बहिणींच्या खात्यात मकर संक्रांतीचा बोनस जाहीर करावा आणि संक्रांतीचा बोनस म्हणून आणि जानेवारीचा हप्ता मिळून कमीत कमी तीन हजार रुपये तरी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करावे. आणि सरकारकडून असे सांगण्यात आले आहे की संक्रांतीचा बोनस बद्दल सरकार मंत्रिमंडळामध्ये विचार करून निर्णय घेणार आहे. त्यानंतर लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांच्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चेनंतर आदिती तटकरे मॅडम यांनी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी होणार व हे पाच निकष तपासले जाणार. कुटुंबाचे अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न, घरात कोणाच्याही नावावरती चारचाकी वाहन असणे, शासकीय नोकरी असताना घेतलेल्या योजनेचा लाभ, इतर शासकीय योजनांचा लाभ, विवाहानंतर परराज्यात गेलेले लाभार्थी, हे पाच निकष तपासले जाणार आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जांची छाननी करण्यात येणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे.
आणि त्यांनी याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं की प्राप्तिकर विभाग आणि परिवहन विभाग यांच्याकडून माहिती मागवलेली आहे. मर्यादेपेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न किंवा घरात चारचाकी वाहन असल्याबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. आकडेवारी मिळाल्यानंतर तक्रारीचे निवारण करण्यात येईल, असे आदिती तटकरे मॅडम म्हणालेले आहेत. न्यूज एटीन लोकमतवरती या योजनेबद्दल खूप महत्त्वाची माहिती प्रसारित करण्यात आली की लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, सरकार लाभार्थ्यांची फेरतपासणी करणार, अशी महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे त्या महिला अपात्र ठरणार आहेत. कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या महिला अपात्र ठरणार आहेत. तसेच पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबात कोणीही आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरत असल्यास त्या कुटुंबातील महिला ही अपात्र ठरेल. कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी असल्यास ती महिला अपात्र ठरेल. तसेच शासनाच्या इतर आर्थिक लाभ योजनांचा घेत असल्यास ती महिला अपात्र ठरेल. ज्या कुटुंबात एकूण पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरेल. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार असल्यास ती महिला अपात्र ठरेल. हे आपण वरती निकष पाहिलेले आहेत. आता आपण एकवीसशे रुपये देण्यासाठी आधी अशी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करावी लागणार. त्यामुळे यासाठी अर्थसंकल्पात चौदाशे कोटी रुपयांची विशेष तरतूद करावी लागणार आहे आणि हे अर्थसंकल्प मार्चमध्ये सादर केला जातो, म्हणून मार्च पासून एकवीसशे रुपये येणार असे बोलले जाते. या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महत्त्वाच्या बाबी पाहिल्या. ते म्हणजे अर्जांची पडताळणी असो, कोणत्या विभागामध्ये अर्जांची पडताळणी होणार, कोणत्या महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार, ही योजना चालूच राहणार ना, प्लस एकवीसशे रुपये कधीपासून येणार, मकर संक्रांतीचा बोनस मिळणार ना, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली. अशाच महत्त्वाच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.